इथून जे तुम्हाला न्यू ग्रुप म्हणून वरती जे सिम्पली न्यू ग्रुपवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण Snapchatवरती ग्रुप कसा बनवायचा यावरती पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, जे तुम्ही यूट्यूबवर जे सर्च करताय Snapchatवरती ग्रुप कसा बनवायचा हे जे मी तुम्हाला पूर्ण जे व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप जे सांगणार आहे ग्रुप आपण कसा बनवायचा. तर पहिल्यांदा जे तुम्ही जे snapchat जे पहिल्यांदा ओपन करून घ्यायचं आहे. snapchat ओपन केल्यानंतर जे सिम्पली त्याचे आपल्याला मेसेजवरती जे आपण क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे आपल्याला जे Snapchatचे सर्व फ्रेंड्स जे आपल्याला बघायला भेटतील, हे फ्रेंड्स आपल्याला बघायला भेटल्यानंतर तिथून जे आपल्याला ग्रुप जे क्रिएट करायचं आहे तर ग्रुपसाठी जे आपण पहिल्यांदा ते पेन्सिलचं आयकॉन आहे, सिम्पली ते पेन्सिलच्या आयकॉनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे मित्रांनो इथं जे आपल्याला अशा प्रकारचं इंटरफेस जे तुम्हाला बघायला भेटतो. इथून जे तुम्हाला न्यू ग्रुप म्हणून वरती जे सिम्पली न्यू ग्रुपवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून जे आपल्याला इथं ग्रुपचे तुम्ही काय नाव टाकणार ते तुम्ही ग्रुपचं नाव जे टाकून घ्यायचं आहे. तर मी ते टाकून घेतो. टाकून घेतल्यानंतर जे तुम्हाला कोणाकोणाला जे ॲड करायचं आहे जे तुम्ही इथून जे तुम्ही ॲड करू शकता. मी दोघा तिघांना जे ॲड करून घेतो इथं. तर मी तुमच्या इथं एक तुमच्यासाठी जे एक्झाम्पलसाठी जे मी दोघा तिघांना जे ॲड केलेलं आहे. इथून जे तुम्ही इथं ग्रुपचं नाव वर टाकून घेतलेलं आहे आणि इथून जे तुम्हाला चॅट विथ ग्रुप म्हणजे ह्यावरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या मित्रांनो आपल्याला इथं वर बघू शकता इथं आपला ग्रुप जे आपला क्रिएट झालेला आहे. Group chats are deleted by default after 24 तास, म्हणजे आपल्याला 24 तासानंतर जे आपले स्नॅपचे जे मेसेज आहेत ते डिलीट होतात म्हणजे इथं सांगितलेलं आहे. तर तुमच्या मित्रांनो जे आपला ग्रुप जे इथं वर क्रिएट झालेला आहे तर वर आपला कॉलेज आपण जे ग्रुपचं जे नाव दिलेलं आहे ते ग्रुपचं नाव इथं वर आलेलं आहे. तर इथून जे मित्रांनो हाय म्हणजे इथे मेसेज करतो ग्रुपवरती. इथून जे मित्रांनो जे मी ते सेंड करतो. तर इथून जे आपल्याला इथं ग्रुपचे पूर्ण मेंबर जे आपल्याला दिसतात इथून जे तुम्हाला वरती क्लिक करून जे मी दाखवतो एकदा. तर बघू शकता मित्रांनो जे इथं त्याच्या मित्रांनो ग्रुपमधले जे मेंबर जे आहेत आपल्याला दिसत आहेत. तुम्ही पण मित्रांनो जे अशा प्रकारचे तुम्ही Snapchatवरती जे तुम्ही ग्रुप अशा प्रकारे बनवू शकताय. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आपल्याला Snapchatवरती ग्रुप आपण अशा प्रकारे या स्टेपने आपण जे करतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही चॅनल नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.